मित्रांनो आज कोरेगावचं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलला एक नंबरचा मानकरी ठरला तो म्हणजे राजा आपल्यासोबत आज राजाची सर्व टीम आहे दादा पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन बरं छोटा राजा, बर राजा मित्रांनो आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतं मित्रांनो बघू शकता खऱ्या अर्थानं आज बैगाला क्षेत्रात ज्याला देव म्हणून संबोधलं जात असा आपला सर्वांचा लडका दशम द्वादशम हिंद केसरी बकासूर आज पळाला काय आज शेट आज आपला आज आनंद काय असणार आज आनंद म्हणजे कसं आहे लेख दिवस इच्छा होते आम्हाला बकासुर देव पळायचे आम्हाला एक जल आपलं एक महिना झाले उद्या पुळ आज पुळ काय काय ना काय अडचणी नाही आडव्या त्यामुळं आज मी पण आज दुकानावर आलो म्हणजे कसं तिकडे जास्त तुम्ही पहिल्यांदा मैदानात आले आज आज पहिल्यांदा त्या संगड आज एक नंबर करून दाखवला मालकाला बस आमची एवढीच इच्छा होती आज एवढ्या लांबून तुम्ही प्रवास केला आणि तुमच्या नंदीने तुम्हाला नाराज केला नाही नाराज केला नाही एवढंच काय सांगाल आजचा एक आनंद वेगळा आहे कारण एवढ्या लांबून येणं आणि ते पण देवासोबत पळणं आणि एक नंबर करणे हे म्हणजे साधास होत नाही पण तुम्हाला आज त्याने करून दाखवलं थोडक्यात होय की आज म्हणजे एवढा आनंद झाला की असं बोलायची म्हणजे हीच नाही काय सांगाल राजाबद्दल काय सांगाल आता राजा स्वभाव पण तुम्ही बघताय पण राजाचा स्वभाव तुम्ही सांगा, सांगा, रा सांगा कसं वाटतं तुम्हाला नाही राजा म्हणजे शांतच आहे म्हणजे एवढं पण हे नाही ते करत धरून बाकी बाकीचे पोर आले तर धरून देतो काही विषय नाही आता हे नियोजन कसं काय झालं होतं सेट म्हणजे बाकी नियोजन म्हणजे सौरभ दादा इथं आपला मित्र इथे रॉयल कारभारांस रद्दात आपले मित्र आहेत त्यांचे मूळ नियोजन झालं आपल्याला परफेक्ट आज सगळी तुमची टीम पण आहे सगळ्याच टीमच्या चेहऱ्यावर आनंद आहे कसा असणार आजचा जल्लोष काय असणार आज जल्लोष म्हणजे सुट्टी नसणार आज नक्कीच खऱ्या अर्थानं ओपनच मैदान खूप दिवस झालं नव्हतं पडलं पण ह्या जोडीनं नंतर खूप दिवसानंतर कमाल करून दाखवली एक नंबरची राजाच्या सुट्टी मेकर वगैरे कोण असतं काय आणि आज ड्रायव्हर कोण होत कुठले क्षेत्रात तुम्हाला आहे बाकासूरला देव म्हणून समजला शेठ काय सांगाल बाकासूर बद्दल त्याचा कमबॅक होता खऱ्या अर्थानं राजाने त्याचा कमबॅक करून दिला काल त्याच्या मामाचं पण काही लग्न झालं ना त्यांची पण त्यांना पण हे करून दाखवलं त्यांनी आशीर्वाद दिला बास एवढी इच्छा आम्हाला असं इथून पुढं पण त्यानं ही करावं नक्कीच त्यांनी पण द्यावं आपण पण एवढं ही जोडी परत शंभर टक्के मोठं टक्के पळणार तुम्हाला ही माहिती कसं नियोजन असणार नियोजन झालंय का अजून आता मैदान बघितलं काय माहितीये का तुम्हाला तू नियोजन झालंय थोडं पण कळेल आपल्याला पुढं आतापर्यंत भरपूर गुलाल घेतले आतापर्यंत भरपूर गुलाल घेत पण हे गुलाल समजतात म्हणजे एक आनंदाच अतिआनंदाच एक आहे कसं आहे ना आपण मोठं आज खऱ्या अर्थानं आपल्या बैलगाड क्षेत्रात देव म्हणून मानला जाणारा सर्वांचा लडका मोठा लक्ष सप्त हिंद केसरी मोठं लक्ष आज त्याचं दुःख निधन झालं मित्रांनो पण आज त्याचा म्हणजे राजाचा गुलाल दादांनी त्याच्यासाठी समर्पित केला ही ते त्याच्यासाठी एक श्रद्धांजली ठरेल नक्की दादा लक्षाबद्दल तुम्ही काय सांगा लक्षाबद्दल व्हिडिओ वगैरे बघितले असेल तर तुम्हाला पळ कसा वाटत वाटायचा फळ एक नंबर असायचा कसं माहिती आहे आपण पण या क्षेत्रात म्हणजे कमीत कमी या वर्षा दोन वर्षातून लागलाय आपल्याला पण अन्ना शेड गाडी घेताना पाच ते नेहून त्यांना आम्हाला नाद म्हणजे हे केला मग मला पण एवढा नादला होता या आम्हाला दोन वर्षात नाद लागलाय बस त्यांच्यामुळे राजाला कसा काय घेतला म्हणजे निवड कशी काय केली राजाची काय राजाची निवड म्हणजे कसं आहे आपल्याला एक इच्छा होती बाबा एक चांगलं आपल्याला घ्यावं कळलं का बरोबर आपलं गेल्या अन्नासाठी सांगितलं की आपल्याला एक हाय राजा म्हणून राजा सारखा एक दुसरी सेम सेम कॉर्बन कॉपी थी। ठीक आहे म्हणलं करूया म्हणलं इथून पुढे पण अजून काय कळेल एक टॉपचं नियोजन म्हणजे अजून भरपूर तुम्ही आता म्हणजे टॉपचं नियोजन थोडक्यात लावणार राजा बरं आता राजाचे वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटत वैशिष्ट्य काय ही गडी सांगते ही गडी आय जवळ असते कुठं असतो नंदी सध्या पाचवड मध्ये असतो अण्णा शेट शेडवर असतो काय त्याचा स्वभाव आहे काय एकदम शांत आहे तो फक्त मैदान मध्ये आला की मग त्याचा तो चालक दाखवतो पण ज्यावेळी शेड मध्ये असतो ना लहान मुलगा जवळ गेला तरी तो शांत असतो असं त्याचा स्वभाव आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुम्ही म्हटलं पण बाकासूरचा पण तुम्हाला माहितीये काम बॅक आता जरा गुलाल नव्हता पण काम होता आणि त्या कामबॅक साथ लागली राजाची नशी म्हणजे दोघांची जोडी एक नंबर पाहिजे फायनल सुट्टा निकाल घेतला कसं वाटलं एकदम सुट्टीला कशी पाहिली गाडी मोठ्या लक्षाचा आशीर्वाद म्हणावं लागेल आणि लगातार काय झालं माहिती का चार गुलाला आम्हाला पण थोडं वेळेस नव्हतं मैदान गुलाला पडला सारखं काय नाही का तर अडचण व्हायची कुठं बैला कुठं पायाला दुखापत इकडं तिकडं व्हायचं आशीर्वाद आता आशीर्वाद म्हणा त्यांचाच काय आलं का बरोबर नक्कीच शेट म्हणजे आपण असतो कुठे असतो आंध्र प्रदेशमध्ये असतो आम्ही बरं मग खास हे नियोजन झालं आणि तुम्ही इकडे आला खास नियोजनासाठी आज एक नंबरच आज राजाने तुम्हाला खूप खु सार खुश केले थोडक्यात टीम टीमला कारण एवढ्याला आमचा प्रवास आहे आणि नाखुश केला आणि ते पण एक नंबरच करून दिला त्याने थोडक्यात गिफ्ट दिला आपलं आता वडकीला वगैरे पाळणार का नाही मग

आम्हाला पण चार पाच गुलाल भेटले नाहीत हेच आमचे आहे शेडाचं बघायला गेल तर आपण सकाळी पण बोललो पास झाल्यानंतर तुम्ही बोलला होता की आज फक्त बाकासुर आणि राजाची गाडी पाळणार याच्यासाठी तुम्ही इथंपर्यंत पर्यंत आलाय त्यावेळेस पण आपण बोललो होतो की ह्या बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पूर्ण साज लागतोय संपूर्ण टीम तुमच्या बरोबर असते आणि सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं की राजा तुम्हाला नाराज करणार नाही त्यानं कुठंतरी ते सिद्ध करून दाखवलं आणि तुमच्यासाठी आज त्यानं प्रथम क्रमांक घेऊन दिलाय काय सांगाल आशीर्वाद तुमचा आशीर्वाद संध्यांचा आशीर्वाद एवढंच आमचं बोलणार दुसरं काय तुम्ही म्हणजे आंध्र प्रदेश मधून क्षेत्र हे अनुभव होता बघताना पण आज प्रत्यक्षात आपला नंदी आलोय मैदानात मी पहिल्यांदा आलो मी जात नाही तिथेच असतो जरी गावी आलं तर मी मैदानात कधी येत नाही आज पहिल्यांदा आम्ही आलोय बस नंदीनं आमच्या आपला हीच करून दिलं एक नंबर करून दिला हिच आमचा आनंद आहे बस नक्कीच तुमच्या टीमला खूप सारा शुभेच्छा असतील नक्कीच टॉपच्या नियोजन अजून नंदी पळताना पाहायला मिळाला आम्हाला ही तुम्हाला शुभेच्छा असतील धन्यवाद तुम्हाला